नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे farmer ID card म्हणजे जे काही शेतकऱ्यांना किसान कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आपण CSCच्या मार्फत त्याचप्रमाणे सेल्फ कशा प्रकारे काढायचं आहे ते पाहणार आहे. डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं सर्व डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला इथं बघायला मिळेल, कशा प्रकारे कार्ड काढायचं आहे, आतापर्यंत किती कार्ड जनरेट झालेले आहे, तर तुम्हाला इथं सर्व दिसेल. त्यानंतर PM किसानचे किती बेनिफिशरी आता फायदे घेत आहे, त्यानंतर जिल्ह्यांची यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर इथून अप्लायवरती क्लिक करून किती जणांनी आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यात अप्लाय केलेलं आहे ते तुम्हाला इथं दिसेल. तर इथं शेतकरी जे काही तुम्हाला log in with CSC तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, ते आपण CSCच्या मार्फत करणार आहे, तर त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जर CSC ID नसेल तर तुम्हाला इथं फार्मरचं ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही इथून लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमची ID आणि पासवर्ड इथं क्रिएट करायचा आहे. तर तुम्ही तुमचा नंबर, मोबाईल नंबर तुम्हाला आधारला लिंक असणे आवश्यक आहे. तर इथं ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. तर तुम्ही दोन प्रकारे करू शकता, एक OTPच्या थ्रू आणि एक बायोमेट्रिकच्या थ्रू. तर आता आपण OTPच्या थ्रू करून घेऊया. तर इथं मी माझा जो काही आधार नंबर आहे, ज्या शेतकऱ्यांचा तुम्हाला करायचं आहे त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला OTP इथं राईट क्लिक केल्यानंतर कुठे तुम्ही जर क्लिक केलं तर एक OTP जे आहे सेंड होईल, जे की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल. तर OTP आल्यानंतर OTP तुम्हाला इथं टाकायचं आहे. व्हेरीफाय या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर आपण आता OTP इथं एंटर करून घेऊया. तुम्हाला जो काही OTP जर आलेला नसेल तर तुम्ही इथून रिसेंट OTP सुद्धा करू शकता. तर इथं आता कॉन्टॅक्ट डिटेल्स आपल्याला मागितलेले आहे. तर कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे. ईमेल ID तुम्हाला इथं टाकायची आहे. ईमेल ID टाकली नाही तरी चालेल. जर तुम्ही मोबाईल नंबर टाकला तर त्यावरती एक OTP येईल, ते OTP आपल्याला पुन्हा टाकायचं आहे. त्यानंतर इथं खाली आपण ईमेल ID जर टाकली तर ईमेल IDवरचा सुद्धा OTP आपल्याला टाकावं लागणार आहे. तर तुम्हाला तुमचं जे काही मोबाईल नंबर आहे इथं मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तर आपण आपला मोबाईल नंबर टाकून घेऊया. तर OTP send पुन्हा झालेला आहे, तर OTP आलेला आहे आपल्याला. तर OTP आपण पुन्हा इथं एंटर करणार आहे. OTP enter केल्यानंतर इथं तुम्हाला बघू शकता आपला जे काही OTP enter इथं व्हेरीफाय झालेला आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या खाली तुमचे संपूर्ण नाव तुम्हाला इथं दिसत असेल. इथं तुम्हाला तुमचे जे काही नाव आहे, मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. तुमची कास्ट ST आहे, SC आहे, OBC आहे, जनरल आहे, जे असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुमच्या नावामध्ये जर तुम्हाला मराठीमध्ये जर काही करेक्शन करायचं असेल तर तुम्ही इथून कॉपी आणि पेस्ट, जे काही नाव तुमचं चुकीचं आलेलं असेल तर तुम्ही इथून बरोबर करून घ्यायचं आहे. त्यानंतर सन आहे, वाईफ आहे, डॉटर आहे किंवा सन आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तुमचं त्या आयडेंटिफी जे काय नाव आहे त्यामध्ये तुमच्या वडिलांचं तुम्हाला नाव इथं तुम्हाला टाकायचं आहे. ज्या शेतकऱ्यांना farmer ID card बनवायचं आहे तर सर्व व्यवस्थित चुकीची न माहिती भरता व्यवस्थित भरायची आहे. तर इथं तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला मराठीमध्ये त्यांचं नाव टाकायचं आहे.
त्यानंतर इथं तुम्हाला 100% असणे आवश्यक आहे. तर इथं तुम्हाला इथं बिझनेस जर असेल तर येस करा, नसेल तर नोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं सर्व ॲड्रेस फिल करायचा आहे. जर ॲड्रेस जर दुसरा असेल तर यावरती टिक करून तुम्ही तुमचा ॲड्रेस फिलअप करू शकता. तर आपला सर्व ॲड्रेस आधारनुसारच आहे, तर आपण इथे टिक करणार नाही आहे. त्यानंतर जे काही लँडबद्दल लँड डिटेल्स आता आपल्याला भरायची आहे. तर इथं फार्मर टाईपमध्ये स्वतःची आहे की कोणाची आहे, ते ओनर स्वतः आहे का भाड्याने केलेली आहे, तर आपण स्वतः ओनर आहात तर आपण आपल्या ओनरवरती आपण सिलेक्ट करणार आहोत. ओनरवरती सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल. तर आता आपल्याला जी काही आपल्याला लँड डिटेल्स इथं फिल करायची आहे तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपलं जे काही स्टेट आहे इथं स्टेट सर्वात पहिले सिलेक्ट करून घ्या. तर आपला जिल्हा वाशिम येते, तर वाशिम डेमोसाठी इन्फॉर्मेशन भरत आहे, तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन व्यवस्थित भरा. तालुका सिलेक्ट करायचा आहे, गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा सर्वे नंबर टाकायचा आहे. सर्वे नंबर टाकल्यानंतर जे काही सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही तुमच्या शेतामध्ये किती जण आहात, सामायिक जर असेल तर सर्वांचे नावं तुम्हाला इथे दिसेल. तर इथं तुमचं जे काही नाव आहे ते सिलेक्ट करा, जे काही ओनर असेल ते सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला सर्व डिटेल्स तुम्हाला इथे दिसेल, तुमचं नाव वगैरे. तर तुम्हाला इथं आता इथं चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली सबमिटचा ऑप्शन इनेबल होईल, त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सबमिटवरती ज्या क्लिक करायचं आहे तर इथं तुम्हाला संपूर्ण डिटेल्स येऊन जाईल. तर आपलं जे काही कार्ड आहे तिथं आता इन्फॉर्मेशन आहे ते इथं व्हेरीफाईड झालेली आहे. तर तुमचा जो काही सर्वे नंबर वगैरे तुम्हाला दिसेल. जर यामध्ये जर काही करेक्शनसाठी जर आलं तर तुम्हाला इथं तुमचं कार्ड आहे तिथं पुन्हा रिफ्रेश करून तुम्ही तुमचं जे काही कार्ड आहे त्यामध्ये एडिट करू शकता, घाबरण्याचं काही कारण नाही. तर इथं तुम्हाला डिपार्टमेंट अप्रुव्हलवरती जे तुम्हाला चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन माझी इथं ब्लर केलेली आहे, तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन व्यवस्थितरित्या चेक करून भरायची आहे. जर यामध्ये जर काही त्रुटी जर आली तर तुम्ही ज्या पुन्हा करेक्शन करू शकता. टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून प्रोसेड टू ई साईन या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तर पुन्हा आपल्याला त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP जाईल. तर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर आधार नंबर आपण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथं OTPवरती क्लिक करून जनरेट गेट OTPवरती क्लिक केल्यानंतर एक OTP send होईल. खाली तुम्हाला नंबरसुद्धा दाखवेल की शेवटचे 4 डिजिट्स तुमच्या मोबाईलचे. तर OTP आल्यानंतर OTP इथं टाकून घ्यायचा आहे. तर OTP टाकल्यानंतर सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथून आपलं जे काही अप्लिकेशन ID आहे ते आपल्याला इथून मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही farmer ID card घरबसल्या बनवू शकता. या संदर्भात जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल व याचे कोणकोणते फायदे आहेत तर PDF जे काही डाउनलोड PDFवरती क्लिक करायचं आहे. तर जसं की आपण याचं जे काही स्टेटस आहे तिथूनसुद्धा चेक करू शकतो. तर farmer ID registration number तुम्हाला आलेला SMSद्वारे, ईमेलवरती सुद्धा आलेला असेल.
जे की तुमचा नंबर ईमेल ID जर टाकलेला असेल तर हे तुम्ही कॉपी आणि पेस्ट करून ठेवा. हे जे कार्ड आहे याच्या माध्यमातून हे जे तुम्हाला आता ॲप्लिकेशन ID मिळालेली आहे तर याच्या माध्यमातून तुम्ही तुमचं कार्ड जर पेंडिंग जर असेल किंवा रिजेक्ट झालेलं असेल तर तुम्ही पुन्हा एडिट करून रिअप्लाय करू शकता. तर अशा प्रकारे farmer ID कार्डसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल किंवा याचे जर फायदे पाहिजे असेल किंवा डिसएडव्हान्टेज तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे काही कार्ड आहे ते घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून बनवू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.